नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाचा जीव वाचवण्यासाठी मंजिरीने गुंडांचा सामना करून गुंडांची गोळी झेलली आपल्या स्वतःच्या अंगावरती. तर इथे आता इन्स्पेक्टर जय रायाला ते इंजेक्शन देत असतो आणि रायाला म्हणत असतो, राया तुला खूप उडायची हौस आहे ना, आता आता उड बरं, बघू कोण वाचवतंय तुला, येतंय का कोणी वाचवायला? नाही येणार, कोणीही वाचवायला येणार नाही राया, आता तू तडफडून तडफडून मरशील. असे म्हणून आता जय लगेच ते इंजेक्शन झाल्यानंतर आपल्या हातात घेतो आणि त्याच्याकडे बघत असतो. त्याच वेळेस धावत पाठीमागनं मंजिरी येते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जय. त्याच वेळेस आता जय लगेच घाबरतो आणि पटकन ते इंजेक्शन खाली टाकतो आणि आपल्या बुटाने ते झाकून ठेवतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे जय, मला बाहेर बोलावलंच नव्हतं काउंटरवरती, कोण होता तो वॉर्डबॉय आणि का त्याने असं खोटं का सांगितलं असेल? तेव्हा लगेच आता मंजिरीला जय म्हणू लागतो, अगं चुकून तुला म्हटलं असेल तो, त्याला दुसरं कुणाला तरी सांगायचं असेल, जाऊ दे, होतं कधी कधी असं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण जय तू इथे काय करत होता? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं डॉक्टरांनी सांगितलंय ना रायाचं शरीर कुठे काळं निळं पडतंय की काय लक्ष द्या, मग मी तेच बघत होतो, कुठे विष पसरायला सुरुवात तर झाली वगैरे नाही ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, thank you Ajay, खरंच मी नसताना तू इथे थांबला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी thank you म्हणून तू मला परकं करते की काय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही रे जय, तुला परकं करून कसं जमेन, तू तर आमच्या घरातलाच आहे, खरंच नेहमी मदत करत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडेच बघू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, चल मंजिरी आता मला जावं लागेल, कसं आहे ना, एक गुंड पकडलाय मी, जेलमध्ये तो, आता मला ना त्याची शिक्षा सुनावणी करायची, कोर्टात न्यायचं आहे त्याला, त्यामुळे मला जावं लागेल हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी आता इथेच थांबते, जोपर्यंत रायाचा जीवाचा धोका टळत नाही ना मी इथून कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा आता जयला मात्र राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, तू अशी उभी राहून तो काय उठून बसणार आहे का, इथे कुठेतरी खाली बैस स्टूलवरती. तेव्हा मंजिरी आता जयकडे बघू लागते, कारण तो खूपच ओरडून तिला म्हटलेला असतो. तेव्हा जय लगेच पटकन एक स्टूल घेतो आणि म्हणू लागतो, अगं मंजिरी मला म्हणायचंय तू यावर बैस आणि मग काळजी घे, लक्ष दे, उभी राहून राहून तूच आजारी पडशील उगाच. तेव्हा मंजिरी आता त्या स्टूलवरती बसल्यानंतर जय पटकन आपल्या बुटाखालील ते इंजेक्शन हातात घेतो आणि खिशात घालतो. त्याला वाटतं की मंजिरीने बघितलं तर अवघड होऊन जाईल, असे म्हणून तो तिथून निघालेला असतो. आता मात्र मंजिरी रायाचं शरीर कुठे काळं निळं पडलं तर नाही ना हे बघत असते.
मग आता जय इथे बाहेर उभा असतो. आता या मंजिरीचं काहीतरी करावं लागतंय, त्या रायावर उपचार झाले नाही यासाठी तो विचार करत असतो, तरच आपला प्लॅन सक्सेसफुल होईल. त्याच वेळेस आता निखिल तिथे येतो. निखिल लगेच जयला म्हणू लागतो, जय सर तुम्ही इकडे? अरे बापरे, तुम्ही रायाभाऊला भेटायला आला होतात का? मग कसा आहे रायाभाऊ, काही ठीक तर आहे ना तो, काही झालं तर नाही ना त्याला? असे खूप सारे प्रश्न इथे निखिल विचारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर जय मनाशीच म्हणू लागतो, या सगळ्या फॅमिलीला या रायाने ना झपाटलंय नुसतं, सगळे त्याची काळजी करत असतात, तो अजून जिवंत आहे मेलाय का काय, सारखं तेच चालू आहे. अरे जो चांगला इथे धडधाकट तुमच्यासमोर उभा आहे ना त्याला काहीतरी विचारा ना, त्याला कशाला त्या रायाची मागे पुढे मागे पुढे करत असता. तेव्हा लगेच आता जय काही न बोलता तिथून निघून जातो. आता मात्र निखिल लगेच धावत तिकडे मंजिरी ताईकडे येते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल तू इकडे? तेव्हा निखिल म्हणू लागतो, मंजिरी ताई कसा आहे राया आता, ठीक आहे ना, काही धोका नाही आहे ना त्याच्या जीवाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे, अजून डॉक्टरांनी त्याच्या जीवाला धोकाच सांगितला आहे, 3 तासात त्याचं शरीर काळं निळं पडायला नको, नाहीतर मग अवघड आहे. आणि त्यातला आता फक्त एकच तास राहिला आहे आणि देव करो आणि असं काही होऊ नये, डॉक्टरांनी लक्ष द्यायला सांगितलं आहे. पण निखिल तू कसा इकडे आलास? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं घरी ना एक प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय प्रॉब्लेम, कसला प्रॉब्लेम? तेव्हा निखिल म्हणू लागतो, जिडजी ना अडूनच बसली, तिने ना मला खूप ओरडून सांगितलंय, जशी असेल ना मंजिरी तशी लगेच घेऊन ये असं मला सांगितलंय गं. त्यामुळे मंजिरीताई तू चल ना गं आता, जीजी खूप भडकली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता निखिल जे काही आहे ना ते तुझ्या समोरच आहे, त्यामुळे रायाला अशा परिस्थितीत सोडून मी नाही येऊ शकत रे, निदान 1 तास तरी मी नाही येऊ शकत निखिल. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं काकूने जुने पुराणे सगळं काही उकरून काढून खूप तमाशे चालू केलेत, त्यामुळे जीजी खूप भडकली गं, त्यामुळे प्लीज ताई तू चल ना, नाहीतर जीजी खूप ओरडेल, तिला काय वाटेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काय करावं ना मला काही सुचत नाही आहे, पण मी नाही येऊ शकत निखिल. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई असं नको करू गं, जीजीचा विचार कर ना तू जरा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करू मी, एकीकडे जीजी आणि दुसरीकडे राया, कुणाचं ऐकू मी? त्याच वेळेस आता लगेच इकडे जय पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्याच वेळेस आतमधून ती 2 गुंड हवालदाराला बंदूक लावून बाहेर आलेली असतात. आता मात्र जय लगेच आपली बंदूक धरतो आणि म्हणू लागतो, पटकन सोडा त्यांना आणि बंदूक फेकून द्या, सिलेंडर करा. तेव्हा ते गुंड म्हणू लागतात, ए हो बाजूला, नाहीतर तुला गोळी घाली ना. आता सगळ्या हवालदारांनी त्यांच्यावरती बंदुकी धरलेले असतात, पण मात्र ते गुंड म्हणू लागतात, लवकरात लवकर बाजूला व्हा, नाहीतर कुणालाही गोळी घालू शकतो आम्ही.
आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, थांबा, त्यांच्याकडे बंदूक आहेत, त्यामुळे आपल्याला सावधगिरीने काम करावं लागेल. तेव्हा लगेच आता तो गुंड एक गोळी चालवतो आणि पटकन त्या हवालदाराला बाहेर फेकून देतो आणि पोलिसांच्या गाडीत बसून ते दोन गुंडे तिथून पळालेले असतात. आता मात्र जय लगेच सगळ्या हवालदारांना म्हणू लागतो, पटकन कंट्रोल रूमला फोन करा आणि फौज बोलवा, आपण त्यांना घेरलंच पाहिजे, कुठेतरी पकडलंच पाहिजे. असे म्हणून जय लगेच आपल्या गाडीवरती त्या गुंडांचा पाठलाग करत निघालेला असतो. तर इकडे निखिल आता बाहेर हॉलमध्ये मंजिरीला म्हणत असतो, मंजिरीताई बघ ना, रायादादाची माणसं पण आहेत की इथे, चल ना तू जीजीचा विचार कर ना गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही निखिल, तुला समजतंय ना, मी नाही येऊ शकत, एक तासाने मी येईल, जेव्हा रायाच्या जीवाचा धोका टळेल ना तेव्हा मी नक्की येईल, आता तू जा बरं, खूप उशीर झालाय. असे म्हणून आता मंजिरी निखिलला घरी पाठवते. आता मात्र निखिल तिथून बाहेर जाताच डिफिकल्टचा जोरात आवाज येतो, रायाभाऊ गेला. आता मात्र हा आवाज ऐकताच मंजिरी तर खूपच घाबरते. सर्व लोक आता रायाच्या रूमकडे धाव घेऊ लागतात. त्याच वेळेस इकडे आता ते गुंड रस्त्याने चाललेले असतात. जय समोरून गाडी आडवी उभी करतो आणि म्हणू लागतो, पटकन बंदूक गाडीत ठेवा आणि खाली उतरून सिलेंडर करा, नाहीतर एकेकाला गोळी घालेल. तेव्हा ते गुंड म्हणू लागतात, याला ना आता सोडायचं नाही. असे म्हणून आता लगेच तो गुंड जयवरती बंदुकीने वार करू लागतो. आता मात्र जयही त्यांच्यावरती बंदुकीने गोळ्या झाडत असतो. आता ते दोनही गुंड गाडीतनं खाली उतरतात आणि तिथून पळू लागतात. आता मात्र जयच्या हाताला गोळी लागलेली असते. आता तो तसाच त्या गुंडांच्या पाठोपाठ धावत असतो. तर इकडे राया काही उठतच नसतो. डिफिकल्ट डंकी त्याला जोरजोरात हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असतात. सर्व आता हॉस्पिटलमधील लोक धावत येतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊला काय झालं? रायाचं संपूर्ण शरीर काळं निळं झालेलं असतं आणि त्याचे ठोकेही कमी पडत असतात. त्याच वेळेस मंजिरी धावत येते आणि म्हणू लागते, काय झालं रायाला? अरे बापरे, संपूर्ण शरीर काळं निळं पडलंय, आता काय करायचं? अरे बापरे, आता काय करायचं? असे आता मंजिरी म्हणत असते. त्याच वेळेस सिस्टर येतात आणि म्हणू लागतात, गर्दी करू नका, बाजूला व्हा बरं, मी बघते काय झालंय. आता मात्र लगेच सिस्टर बघतात तर मंजिरी म्हणू लागते, काय झालं सिस्टर, राया ठीक तर आहे ना? बघा ना कसं शरीर झालंय त्याचं. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, नाही, प्लसचे ठोके कमी पडत आहेत, आपल्याला पटकन डॉक्टरांना बोलवावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरीला आठवतं की डॉक्टर म्हणालेले असतात, शरीर काळं निळं पडायला लागलं की मला लगेच बोलवा. तेव्हा मंजिरी आता म्हणू लागते, मी ना पटकन डॉक्टरांना बोलावून आणते. असे म्हणून ती बाहेर इकडे काउंटरवरती धावत येते. तिच्या पाठोपाठ डिफिकल्टही येतो.
त्याच वेळेस आता मंजिरी काउंटरवरती येतात, त्यांना म्हणू लागते, पटकन डॉक्टरांना फोन करा. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, अहो पण डॉक्टर आत्ताच बाहेर गेले आणि आज त्यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे ते बिझी आहे, त्यांनी सांगितलंय मला कॉल पण करू नका सध्या. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही हो, रायाच्या जीवाला धोका आहे आणि त्याचं शरीर काळं निळं पडायला लागलं आहे आणि डॉक्टर आम्हाला सांगून गेलेत, जर शरीर काळं निळं पडायला लागलं तर मला लगेच कळवा आणि मला बोलवा. तेव्हा लगेच त्या मॅडम आता डॉक्टरांना फोन करू लागतात आणि मंजिरीला म्हणत असतात, मंजिरीताई काळजी करू नका, रायाभाऊसाठी आम्हीही नक्कीच काहीतरी प्रयत्न करू, काहीतरी अरेंजमेंट करू. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, मग पटकन बोलवा डॉक्टरांना. त्याच वेळेस सिस्टर येतात आणि मंजिरीच्या हातात एक चिठ्ठी देतात आणि म्हणू लागतात, जा पटकन हे औषध घेऊन या, पटकन हे इंजेक्शन रायाला द्यावं लागेल. त्याच वेळेस आता ते गुंड धावत धावत इकडे हॉस्पिटलमध्ये घुसलेले असतात. आता मात्र मंजिरी ती चिठ्ठी घेऊन बाहेर जाणार, तेच लगेच ते गुंड आतमध्ये येतात आणि मंजिरीलाच पकडतात. आता मंजिरीच्या डोक्याला त्या गुंडाने बंदूक लावलेली असते. त्याच वेळेस दरवाजात जय येतो आणि म्हणू लागतो, सोडा पटकन तिला आणि सिलेंडर करा बरं का, तुम्हाला सांगतो, पटकन बंदुकी खाली ठेवा. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, ए चल तू निघ बाहेर, तू बाहेर जा, नाहीतर हिच्या डोक्यात गोळी घाले ना. आता सर्वजणांना त्या दुसऱ्या गुंडाने हॉस्पिटलमधील सर्व लोकांना खाली बसवलेलं असतं. त्याच्याकडेही खूप मोठा चाकू असतो, सगळ्यांना तो धाक दाखवत असतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, मला खरंच बाहेर जायचे, मला जाऊ द्या प्लीज. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, ए जास्त वळवळ करायची नाही आहे, इथे ना सगळ्यांना आता आम्ही बंदिस्त केलं आहे, त्यामुळे इथून कोणी हलणार नाही. तेव्हा लगेच आता जय दरवाजातून बाहेर जातो, ते गुंड पटकन दरवाजे बंद करून घेतात. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, खरंच एका माणसाचा जीव धोक्यात येऊ, प्लीज मला बाहेर जाऊन येऊ द्या ना प्लीज. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, तुला समजत नाही का, तुझ्या डोक्यात गोळी घाले ना, जर कोणी जागेवर न उठलं तर हिच्या डोक्यात गोळी घालेन मी लगेच. आता मात्र सर्वजण घाबरलेले असतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, पण आमचा रायाभाऊ. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का, खाली बसायचं सगळ्यांनी. तर इकडे मात्र निखिल आता घरी आलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे मंजिरी, मी काय विचारते मंजिरी कुठे? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, मंजिरीताई नाही आली, रायाभाऊच्या जीवाला अजून एक तास धोका आहे आणि तो धोका टळला की मी एक तासाने येईल असं सांगितलंय तिने. आता मात्र जीजीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच शशिकला हसू लागते आणि टाळ्या वाजवतच येते आणि म्हणू लागते, बघा बघा तुमची पोरगी, तुमच्या शब्दाला काही किंमत नाही, काही मान नाही, बघा त्या रायापाशीच जाऊन बसली, काय उपयोग हिचा, ही काय डॉक्टर आहे का, तिथे डॉक्टर असतील ना, मग ही बसून काय करणार आहे तिथे.
त्यामुळे तुमची पोरगी ना हाताबाहेर गेली, फार इज्जत अशी धुळीच मिळवली हो तिने. काही म्हणा, खरंच अवघड आहे तुमचं. आता मात्र जीजी लगेच तिथे खुर्चीवरती बसते आणि नानांना म्हणू लागते, आज माझा मान, माझा शब्द सगळं काही धुळीच मिळालं हो. काही किंमत राहिली नाही मला. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमा असं काही नाही आहे, आपली पोरगी आपल्या शब्दाबाहेर नाही आहे. हे बघ, मी आता तिला फोन करतो बरं, मग कशी पटकन येते ती बघ बरं. असे म्हणून नाना आता मंजिरीला फोन लावू लागतात. त्याच वेळेस इकडे आता मंजिरीचा फोन काही लागत नसतो. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणत असते, नाही नाही, रायावरती उपचार लवकरात लवकर झाले पाहिजे, मला काहीतरी करावं लागेल. आता मात्र बाहेरनं जय म्हणत असतो, पटकन तुम्ही सिलेंडर करून बाहेर या, लवकर बाहेर या. ते गुंड म्हणत असतात, नाही, आम्ही आता इथून कुणालाही बाहेर सोडणार नाही जोपर्यंत आमची सुटका होत नाही तोपर्यंत. तेव्हा मंजिरी त्या गुंडाला म्हणू लागते, हो खरंच एका माणसाचा जीव धोक्यात आहे, प्लीज मला जाऊ द्या ना. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, आमच्या पण आयुष्याचा प्रश्न आहे, आमचं तर जिंदगी धोक्यात आहे, त्यामुळे ना आम्ही कुणाला बी सोडणार नाही हां. तर आता इथे रुजिदा मंजिरीला फोन करते. आता मात्र टेबलवरती मंजिरीचा फोन असतो, तो वाजू लागतो. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, कुणाचा फोन वाजतोय रे, कुणाचा फोन आहे? तेव्हा मंजिरी म्हणत असते, अहो माझाच फोन आहे. डिफिकल्ट म्हणू लागतो, मंजिरी ताई. त्याच वेळेस तो गुंड म्हणू लागतो, ए तू जास्त उभी राहायचं नाही आणि बडबड तर अजिबात करायची नाही हां, नाहीतर तुझ्याच डोक्यात गोळी घालेल. तेव्हा लगेच आता इकडं रुजिदा म्हणत असते, अगं मंजू फोन उचल, मला बोलायचं आहे तुझ्याशी, का फोन उचलत नाही आहे? पण मात्र ते गुंड लगेच सगळ्यांचे फोन जप्त करू लागतात. सिस्टर, ऑडबॉय, आता मात्र सर्वजण खूपच घाबरलेले असतात. तेव्हा तो ऑडबॉय सिस्टरला म्हणू लागतो, अरे बापरे, या लोकांनी आपल्या सगळ्यांना जर मारून टाकलं तर? नाही नाही, माझे तर म्हातारे आईबाप आहे घरी, आता मी काय करू? असे म्हणून तो रडू लागतो. तेव्हा ती सिस्टर म्हणू लागते, अरे काय लहान बाळासारखं रडतोय तू, त्या मंजिरीताईच्या जीवाला सगळ्यात जास्त धोका आहे बघ, तिच्या डोक्याला बंदूक लावली त्या लोकांनी आणि तू तर तिला आणखीन खचवतोय असं रडून. तेव्हा आता लगेच तो गुंड म्हणू लागतो, कोणीही कुठे हलायचं नाही, जर हललं तर डोसक्यात गोळी समजायचं. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही, कारण आता इकडे रायाचे प्लसचे ठोके फारच कमी झालेले असतात, त्याला तातडीने उपचाराची गरज असते, पण रायाचा जीव कसा वाचावा हे तिला काही समजत नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता इन्स्पेक्टर जयने पोलिसांची फौज बोलून बाहेरून हॉस्पिटलला संपूर्ण घेरलेलं असतं. तेव्हा आता तो त्या गुंडांना म्हणू लागतो, आता तुम्हाला चारही बाजूंनी घेरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सिलेंडर करा आणि पटकन बाहेर या. तेव्हा लगेच आता मंजिरीला त्या गुंडाने बाजूला लोटलेलं असतं. तेव्हा मंजिरी आता लपत छपत रायाच्या रूममध्ये जाते आणि रायाचा मोबाईल घेते. आता मात्र लगेच ती जयला कॉल करते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, रायाच्या मोबाईलवरनं फोन?
आता मंजिरी तिथेच लपून रायाच्या फोनवरून जयला म्हणू लागते, जय काहीतरी कर, रायावरती लगेचच्या लगेच उपचार व्हायला हवेत, त्याचा जीव धोक्यात आहे, खरंच त्याचे ठोके कमी पडत आहेत, काहीही करून उपचार झाले पाहिजे. तेव्हा जय लगेच म्हणू लागतो, मंजिरी तू काही काळजी करू नको, अगं त्या गुंडांच्या बंदुकीत आता फक्त एकच गोळी राहिली, तेवढी गोळी संपली की मग त्या गुंडांना लगेच पकडता येईल, एकदा का मग ते गुंड पकडले की रायावरती विलाज होईल. तेव्हा लगेच आता मंजिरी फोन बंद करते. त्याच वेळेस तो गुंड येतो आणि म्हणू लागतो, कुणाचा आवाज येतोय, कोण आहे इकडे, कोण लपून बसलंय? आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रायाचा जीव वाचवण्यासाठी ही एक गोळी मी माझ्या अंगावरती घेऊ शकते, असे म्हणून आता मंजिरी ती मेडिकलची चिठ्ठी घेऊन धावतच बाहेर निघालेली असते. आता मात्र तो गुंड म्हणू लागतात, थांब, तू कुठेही जाऊ नको. मंजिरी पटकन दरवाजा उघडते. त्याच वेळेस तो गुंड लगेच मंजिरीला गोळी घालतो. आता मात्र दरवाजा उघडताच जय बघतो तर मंजिरीला गोळी लागते. आता सर्वजण खूपच घाबरतात. इथे आता रायाचा जीव वाचवण्यासाठी मंजिरीने आपल्या अंगावरती गोळी झेललेली असते. तर हा सगळा प्लॅन मात्र जयनेच केलेला असतो, हे आपल्या लवकरच समोर येईल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.